खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
लाडकी बहीण केवायसीच्या फेर्‍यात : बँक खात्याला आधार लिंक नसल्यामुळे अडचण. राज्य सरकारनं जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून रक्षाबंधनपूर्वी पात्र महिलांच्या खात्यात 3000 रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मात्र बहुतांशी महिलांच्या बँक खात्यास आधार लिंक नसल्यानं ही योजना केवायसीच्या फेऱ्यात अडकली आहे. अशी महिलांनी आधार लिंक करण्यासाठी बँकेबाहेर मोठी गर्दी केली आहे. ज्या महिलांनी या योजनेसाठी अर्ज केले आहेत व ज्या पात्र ठरल्या आहेत अशा महिलांच्या खात्यावर 13 तारखेपासून जुलै ऑगस्ट महिन्याचे 3000 रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मात्र अनेक महिलांच्या खात्याला आधार लिंक नसल्यामुळे ही रक्कम जमा झाली नाही. त्यामुळे आधार लिंक करण्यासाठी बँकेबाहेर सकाळी 8 वाजल्यापासून महिलांनी रांगा लावल्या असून बँकेचे अन्य व्यवहार विस्कळीत झाले आहेत. त्यामुळे महिलांच्या बरोबरीनं बँकेचे अधिकारी कर्मचारी देखील हैराण झाले आहेत. गेल्या 4 दिवसापासून इचलकरंजी शहरातील सर्वच राष्ट्रीयीकृत बँका व काही सहकारी बँकांसमोर महिलांनी आपले बँक अकाउंट अपडेट करण्यासाठी, त्याचबरोबर खात्यात जमा झालेले पैसे सरकार परत काढून घेईल या भीतीनं ते काढण्यासाठी मोठ्या रांगा लावल्याचं दिसून येतंय. आज सोमवारी रक्षाबंधन दिवशी बँकांबरोबरच विविध
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.